गंभीर असे विषय kavita कवींनी मांडलेले आहेत आणि त्यामुळं एकंदरीत सगळ्यांचे चेहरे गंभीर झालेले आहेत. तर थोडी विनोदी आशयाची kavita तुम्हाला हसवण्यासाठी या ठिकाणी मी सादर करतो.
प्रशांत, तू एक घे ना आणखीन.
एक खेड्यामधलं जोडपं आहे आणि खेडं असो अथवा शहर असो, व्हॉट्सअप हे सगळीकडेच पोहोचलेलं आहे.
तू एक घे आणखीन. काय?
माणसं जेवताना सुद्धा व्हॉट्सअप पाहतात, पाणी पिताना थोडंसं खाली पाठ टेकली तरीही व्हॉट्सअप पाहतात. असा हा व्हॉट्सअपला व्हॉट्सअपचा याला खूप वेड लागलेला आहे. आणि त्याची पत्नी काय म्हणते बघा, राया तुम्हा कसं लागलं व्हॉट्सअपचं येड, राया तुम्हा कसं लागलं व्हॉट्सअपचं येड, नेटला रेंज नाही आपलं गाव खेड. बाई समजावून सांगते, बाबा इतकं कसं वेड लागलं तुला, आपलं खेड आहे, इथं नेटला रेंज नाही. राया तुम्हा कसं लागलं व्हॉट्सअपचं येड, नेटला रेंज नाही आपलं गाव खेड.
तू एक घे.
तर हा पट्ट्या काय करतो बघा, नेटला रेंज नाही म्हटल्यानंतर डाउनलोड कराया धनी पत्र्यावर चढ, डाउनलोड कराया धनी पत्र्यावर चढ, पाय निसटून खाचेतला गटारात पड. डाउनलोड कराया धनी पत्र्यावर चढ, पाय निसटून खाचेतला गटारात पड. आता गटारात पडल्यावर अगोदर आपलं आपलं अंग पुसायचं, कुठं काय घाण लागली पाहायचं ना. तर काय करतंय बघा हे उठल्यानंतर अंग धुण्याआधी भरलं, अंग धुण्याआधी भरलं मोबाईल पुस, अंग धुण्याआधी भरलं मोबाईल पुस, डोळ्यात आलं पाणी त्याच्या डिस्प्ले गेलं कस. अंग भरण्याआधी भरलं मोबाईल पुस, डोळ्यात आलं पाणी त्याच्या डिस्प्ले गेलं कस. पॅक त्याचा संपला, पॅक त्याचा संपला कुणी मेल्यावानी बस, पॅक त्याचा संपला कुणी मेल्यावानी बस, डाटा फ्री भेटला खुदकन हस. काय करू देवा याला कसलं लागलं खूळ.
नाही नाही, kavita चालू आहे. मला अपलोड करायचे पुन्हा.
ती बिचारी बायको म्हणते, काय करू देवा याला कसलं लागलं खूळ, काय करू देवा याला कसलं लागलं खूळ, आणि रिचार्ज साठी इकला ह्यानं सणाला ठेवलेला गुळ. धन्यवाद.